भयकथा, घर बंद आहे. गावाच्या टोकाला एक मोठं जुना वाडा उभा होता. काळ्या दगडांनी बांधलेला, लोखंडी गजांची खिडकी असलेला तो वाडा गेली 20 वर्ष कुलूपबंद होता. लोक म्हणायचे, त्या घरात कुणी शिरलं की परत बाहेर आलं नाही. रात्री उशिरा कुतूहलापोटी तीन मित्र अजय, निलेश आणि सागर तिथे गेले. दरवाजावर धूळ बसलेली, कोळ्यांची जाळी पसरलेली. अजयने कंदील उचलला व हळूच कुलूपाला हात लावला. टणक. कुलूप तुटलं. घर बंद आहे, पण आतून आवाज का येतोय? निलेश कुजबुजला. खरंच. आतून हलक्या हसण्याचे, पावलांचे आवाज येत होते. ते आत गेले. हॉलमध्ये तुटकी फर्निचर, भिंतींवर जुन्या चित्रांच्या चौकटी आणि मध्येच वाऱ्याने हलणारा झुंबर. अचानक चित्रातून एका स्त्रीचे डोळे त्यांच्याकडे वळले. सागर घाबरून म्हणाला, चल परत जाऊया. पण अजय हट्टीपणाने म्हणाला, एकदा वरती जाऊन बघू, नेमकं काय आहे ते. वरच्या मजल्यावर एक खोलीचं दार अर्धवट उघडं होतं. आतून बारीक कुजबूज ऐकू येत होती, जणू कोणी मंत्र म्हणत होतं. दार ढकललं आणि मध्यभागी एक जुनं झोळं ठेवलेलं. झोळ्यात लाल कपड्यात लपेटलेलं काहीतरी हलत होतं. बाळ आहे का? निलेश थरथरत म्हणाला. तेवढ्यात झोळ्यातून ती लाल कापड उघडली आणि आतून काळसर चेहरा, लाल डोळे असलेली विकृत आकृती सरळ त्यांच्याकडे वळली. तुम्ही माझं घर का उघडलंत? ती दात कडाडत म्हणाली. कंदील आपोआप विझला. संपूर्ण घर काळोखात बुडालं आणि खालील दरवाजा धाडकन बंद झाला. बाहेरून गावकरी ओरडत होते, कोण आहे आत? ते घर बंद आहे. कुणी जाऊ नये तिथे. पण आतल्या खोलीत फक्त अजय, निलेश आणि सागर यांचे दडपलेले किंकाळ्या घुमत होत्या. त्या रात्रीनंतर ते तिघे कधीच दिसले नाहीत. आजही लोक म्हणतात, घर बंद आहे, पण आत अजूनही कुणीतरी राहतो.